महाराष्ट्र विकास सेना पक्षाचा, महाराष्ट्र विकास सेनेचा.
मी विभीषण साठे, महाराष्ट्र विकास सेना पक्षाचा माढा विधानसभा अध्यक्ष. आज या ठिकाणी माळखांबीमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत मंजूर असलेल्या मंजूर असलेल्या कामाला बक्षीसपत्र देऊन काम करण्याबाबत आम्ही ग्रामपंचायती पत्रव्यवहार केला आणि निवेदन दिलेलं आहे. आणि त्यामध्ये अशी विनंती केलेली आहे, मोजे माळखांबी तालुका माळशिरस येथे जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याची टाकी व पाईपलाईनचे काम मंजूर असून संबंधित कामाची वर्क ऑर्डर दोन हजार चोवीसमध्ये झालेले असून ते काम अद्यापपर्यंत सुरू करण्यात आलेले नसून त्या कामासाठी अपेक्षित असलेले बक्षीसपत्र ग्रामपंचायतने संबंधित ठराव करून घेत नसल्यामुळे आणि ठेकेदाराला दिले नसल्यामुळे ते काम सध्या बंद अवस्थेत असून या जलजीवन मिशन अंतर्गत असलेल्या कामामुळे गावातील सर्वसामान्य जनतेला व सुविधा पुरवल्या जाणार असून या जनसुविधा पुरवण्यापासून माळखांबी ग्रामपंचायतचे अद्यापपर्यंत बक्षीसपत्र न दिल्यामुळे हे काम सुरू होऊ शकले नाही. तरी ग्रामपंचायतला या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही विनंती करतोय की तत्काळ विशेष ग्रामसभा घेऊन बक्षीसपत्र देणाऱ्या व्यक्तीच्या नावे ठराव करून त्या ठरावाची प्रत संबंधित ठेकेदाराला देऊन काम सुरू करण्यासाठी देण्यात यावे. तत्काळ काम सुरू करण्यात यावे, अन्यथा आजपासून माळखांबी ग्रामपंचायत समोर महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीने उपोषण करून सर्वसामान्य जनतेला मिळणाऱ्या सुखसुविधा कोण अडवत आहे आणि गावामध्ये होणाऱ्या विकास कामाला कोण आडकाठी देत आहे याचा चेहरा संपूर्ण माळशिरस तालुकासह माळखांबी गावातील सर्वसामान्य ग्रामस्थासमोर आणला जाईल याची नोंद घ्यावी. एवढेच बोलतो आणि थांबतो.
न करणाऱ्याच्या नावानं माळखांबी ग्रामपंचायत मधील एक कोटी चाळीस लाखाचे काम चालू न करणाऱ्याच्या नावानं माळखांबी ग्रामपंचायत मधील एक कोटी चाळीस लाखाचे काम न चालू करणाऱ्याच्या नावानं, अहो कमिशन मागणाऱ्याच्या नावानं, अहो कमिशन मागणाऱ्याच्या नावानं माळखांबी ग्रामपंचायत चाळीस लाखाचे काम चालू
समाज आहे. आणि ती समाज.